डाळ पालक तर आपण भरपूर वेळा बनवतो, पण आज आपण इथे ताज्या ताज्या हिरव्या मेथीपासून अगदी झटपट डाळ मेथी तडका कशी बनवायची ते बघणार आहोत. नुसत्या वासानेच खावीशी वाटणारी डाळ मेथी एकदम चविष्ट आणि झटपट तयार होते. हिवाळ्यात भरपूर प्रमाणात भाज्या येतात. कुडकुडत्या थंडीत मस्त हिरव्यागार ताज्या मेथीपासून असे हे पौष्टिक आणि वाफाळतं गरमागरम डाळ मेथी तुम्हीसुद्धा एकदा नक्की करून पहा. नमस्कार, मी स्वाती तुमचं आपल्या Tasty Kitchenमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करते. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. डाळ मेथी तडका बनवण्यासाठी मी इथे अर्धी वाटी तूर डाळ घेतली, त्यातच पाव वाटी मूग डाळ घेतली. दोन्ही डाळी स्वच्छ धुवून त्यामध्ये 2 ग्लास पाणी घालून थोडं हळद आणि अर्धा चमचा तेल घालून ही डाळ मी कुकरमधून शिजवून घेतलेली आहे, तशीच ती घोटूनही घेतलेली आहे. इथे तुम्ही फक्त तूर डाळ वापरू शकता किंवा मिश्र डाळीही वापरू शकता. तसंच मूग डाळीऐवजी छिलका मूग डाळ वापरला तरीही चालेल. या डाळ मेथी तडकासाठी इतर डाळीपेक्षा तूर डाळीचं प्रमाण थोडं जास्त घ्या. डाळ तर शिजवून घेतलेली आहे, आता आपण भाजी बनवायला सुरुवात करूया. त्याकरता इथे गॅसवरती मी कढई गरम करण्यासाठी ठेवलेली आहे. आता यामध्ये आपण 2 चमचे तेल घालू. इथे तुम्ही तेलाऐवजी तूपही वापरू शकता. तेल गरम झालं की यामध्ये अर्धा चमचा मोहरी घालायची आहे. मोहरी आपल्याला चांगली तडतडू द्यायची आहे. मोहरी चांगली तडतडली की यामध्ये अर्धा चमचा हिंग पावडर, 2 हिरव्या मिरच्या अशा मोडून घालायच्या आहेत. सोबतच यामध्ये ठेचलेलं आलं लसूण घालायचं आहे आणि आलं लसणातील कच्चेपणा जाईपर्यंत याला चांगलं परतून घ्यायचं आहे. इथे तुम्ही आलं लसणाची पेस्ट वापरला तरीही चालेल. आलं लसूण चांगलं परतून झालं की यामध्ये बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे. इथे मी 2 मीडियम साईजचे कांदे असे बारीक चिरून घेतलेले आहेत. आता हा कांदाही आपल्याला चांगला मऊ होईपर्यंत किंवा त्याचा हलका रंग चेंज होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. तसं बघायला गेलं तर वर्षभर ताजी मेथी बाजारात मिळते, पण इतर ऋतूंपेक्षा हिवाळ्यात ती जास्त प्रमाणात आणि स्वस्त मिळते. म्हणून थंडीच्या दिवसात आपल्याला भरपूर प्रमाणात मेथीची भाजी खाल्ली पाहिजे. तर बघा, इथे आपला कांदा चांगला परतून झालेला आहे. कांद्याचा हलका रंग चेंज झालेला आहे. आता यामध्ये आपल्याला बारीक चिरलेला टोमॅटो घालून घ्यायचा आहे. आता इथे मी एक मध्यम आकाराचा टोमॅटो बारीक असा चिरून घेतलेला आहे, तो घालून घेते. आता या टोमॅटोवरतीच आपल्याला चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. टोमॅटोसोबत मीठ घातलं की टोमॅटो पटकन शिजले जातात. आता आपल्याला हा टोमॅटो चांगला सॉफ्ट होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. मीठ घातल्यामुळे टोमॅटो पटकन सॉफ्ट होतात. बघा, काही वेळातच टोमॅटो अगदी मऊसूत असा शिजला गेलेला आहे. टोमॅटो चांगले परतून झाले की यामध्ये आपण काही मसाले घालून घेऊयात. तर यामध्ये मी 1 चमचा धने पावडर आणि 2 चमचे तिखट घालून घेते. इथे मी साठवणीतील तिखट घातलेलं आहे. तिखटाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. तसंच इथे तुम्ही मिरची पावडर वापरला तरीही चालेल. आता हे सगळे मसाले आपण चांगले परतून घेऊयात. मसाला करपू नये म्हणून यामध्ये आपल्याला 4 ते 5 चमचे पाणी घालायचं आहे आणि मसाला चांगला तेल सुटेपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे.
असं पाणी घातलं तर एकतर मसाला करपत नाही, तसंच मसाल्यातील कच्चेपणा जाऊन मसाले चांगले शिजले जातात. आता या मसाल्याला आपल्याला बाजूने तेल सुटेपर्यंत चांगलं परतून घ्यायचं आहे. तर बघा, मसाला अगदी मस्त परतला गेलेला आहे, बाजूने याला छान तेल सुटलेलं आहे. आता इथे मी 1 कप बारीक चिरलेली मेथी घेतलेली आहे, ती यामध्ये घालून घेते. इथे मी मेथी स्वच्छ धुवून निवडून तिला बारीक चिरून घेतलेली आहे. मेथीची फक्त पाने न घेता कोवळी कोवळी देठं घ्या, ती फक्त बारीक चिरून वापरा, कारण देठामध्येही भरपूर प्रमाणात जीवनसत्व असतात. मेथीचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. आता मेथी मसाल्यामध्ये घातल्यानंतर सुरुवातीला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स करत करत ही मेथी आपल्याला मसाल्यांसोबत 3 ते 4 मिनटं परतून घ्यायची आहे. अशी मेथी चांगली परतून घ्यायची म्हणजे मेथीतील कडवटपणाही निघून जातो आणि मेथी चांगली शिजलीही जाते. मेथी मसाल्यांसोबत अगदी चांगली अशी परतली गेलेली आहे, अगदी छान अशी शिजली गेलेली आहे. आता यामध्ये आपल्याला शिजवलेली डाळ घालून घ्यायची आहे आणि याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. जर तुम्ही ही भाजी बनवला तर या भाजीसोबत इतर कोणत्याच भाजीची गरज पडणार नाही. ही भाजी तुम्ही ज्वारीची भाकरी, बाजरीची भाकरी, चपाती तसंच भातासोबत खाऊ शकता, खूप छान लागते. चांगलं मिक्स करून झाल्यानंतर यामध्ये कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करण्यासाठी यामध्ये आपल्याला थोडं गरम पाणी घालून घ्यायचं आहे आणि याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये आपण जी तूर डाळ वापरलेली आहे ती थंड झाल्यानंतर थोडी घट्ट होते, त्यामुळे ही डाळ आपल्याला थोडी पातळच ठेवायची आहे. चांगलं मिक्स करून झालं की मध्यम ते मंद आचेवरती हे आपल्याला 4 ते 5 मिनटं शिजवून घ्यायचं आहे. तर बघा, इथे मी ही भाजी 4 ते 5 मिनटं चांगली शिजवून घेतलेली आहे. आता यामध्ये आपल्याला 1 चमचा गरम मसाला आणि थोडी बारीक चिरलेली कोथिंबीर घालून याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि याला साधारण 1 मिनिटभर शिजवून घ्यायचं आहे. गरम मसाला घातल्यानंतर याला खूप शिजवायचं नाही. तसंच तुम्ही इथे गरम मसाल्याऐवजी किचन किंग मसालाही वापरू शकता. तर बघा, ही आपली डाळ मेथी तयार आहे. जर तुम्हाला ही खूप घट्ट वाटत असेल तर यामध्ये तुम्ही गरम पाणी घालू शकता. डाळ मेथी तर तयार आहे. आता याला आपल्याला एक तडका द्यायचा आहे. तर त्याकरता इथे गॅसवरती मी एक तडका पॅन गरम करण्यासाठी ठेवलेला आहे. आता यामध्ये आपल्याला 2 ते 3 चमचे तूप घालून घ्यायचं आहे. तुपाचाच तडका द्या, याने ही डाळ मेथी खूप छान लागते. आता हे तूप आपल्याला चांगलं गरम करून घ्यायचं आहे. तूप चांगलं गरम झालं की यामध्ये अर्धा चमचा जिरे घालू. जिरे आपल्याला चांगले फुलू द्यायचे आहेत.
जिरे चांगले फुलले की यामध्ये आपल्याला 2 लाल सुक्या मिरच्या आणि अर्धा चमचा काश्मीरी मिरची पावडर घालून घ्यायची आहे, जी फक्त कलरसाठी असते. आता हे आपल्याला फक्त मिक्स करून साधारण परतून घ्यायचं आहे आणि हा तयार तडका आपल्याला डाळ मेथीवरती घालून घ्यायचा आहे आणि याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. डाळ मेथीला जर असं वरून तुपाचा तडका दिला तर डाळ मेथीची चव दुपटीने वाढते. बघा आत्ताच हे किती मस्त दिसत आहे, चवीला तर अप्रतिम झालेलं आहे. तयार झाली आपली डाळ मेथी तडका. अशी ही डाळ मेथी तडका तुम्हीही घरी बनवून पहा आणि मला कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर प्लीज लाईक करा, आपल्या प्रियजनांसोबत शेअर करा. तसंच Tasty Kitchenला अजून सबस्क्राईब केला नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. परत भेटू अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा, टुमटुमीत राहा. Bye bye, thanks for watching.